शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची याच्या आजच्या भागामध्ये मी आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आजचा आपला विषय आहे हळद पिकावरील किडीचे एकात्मिक व्यवस्थापन. आणि आपल्याला आज मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत डॉक्टर दिगंबर पटाईत सर, सहाय्यक प्राध्यापक, कृषी कीटकशास्त्र विभाग, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. सरांचे मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करते आणि सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. मी डॉक्टर दिगंबर पटाईत, सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. आजचा आपला विषय आहे हळदीवरील किडींचे एकात्मिक व्यवस्थापन. तर हळद हे नेक्स्ट घ्या मॅडम. हळद एक हे एक मसालावर्गीय पीक प्रमुख असे नगदी पीक म्हणून ओळखले जाते आणि जगातील उत्पादनापैकी जवळपास ऐंशी टक्के उत्पादन हे भारतात होते आणि त्यापैकी फक्त आपण पंधरा ते वीस टक्केच हळद निर्यात करतो. आणि उत्पादनाचा विचार जर केला तर आंध्र प्रदेश हा भारतामध्ये प्रथम क्रमांकाचे राज्य असून त्यानंतर ओरिसा, तामिळनाडू, आसाम, कर्नाटक आणि मग महाराष्ट्राचा क्रम लागतो. आणि महाराष्ट्रातील वातावरणाचा जर विचार केला तर हळद लागवडीस हे अत्यंत पोषक असं किंवा अनुकूल असं वातावरण आहे. त्यामुळे त्या ठिकाणी हळदीच्या क्षेत्रामध्ये वाढ होण्यास त्या ठिकाणी बराच मोठा वाव आहे. नेक्स्ट. तर हळदीच्या उत्पादनात घट येण्याचं प्रमुख कारणापैकी कीड आणि रोग यांचा प्रादुर्भाव हा त्या ठिकाणी उत्पादन घट येण्यामध्ये महत्वाची कारणं आहेत. त्यापैकी किडींचा जर विचार केला तर विविध किडींचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होताना दिसतो. त्यातल्या ज्या महत्वाच्या किंवा मुख्य किडी आपण जे म्हणू शकतो त्यामध्ये खोडकिडा हा महत्वाची कीड आहे जिचा की प्रादुर्भाव आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेत येतो. पाने गुंडाळणारी अळी आहे जिचाही प्रादुर्भाव आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेत येतो. त्यानंतरची सर्वात महत्वाची आणि घातक अशी कीड आहे ती कंदमाशी. या किडीचा प्रादुर्भाव महाराष्ट्रात हळद आणि आले या पिकामध्ये महत्व मोठ्या प्रमाणात दिसून येतो आणि ही कीड सुरुवातीपासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत त्या ठिकाणी प्रादुर्भाव करताना आपल्याला दिसून येते. आणि हळदीच्या मध्ये जे उत्पादनात घट येणाऱ्या मुख्य किडी आहेत त्यापैकी सर्वात महत्वाची कीड म्हणून कंदमाशीला ओळखले जाते. त्यानंतर मागील काही वर्षापासून आपल्याकडे हुमणीचा सुद्धा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात विविध पिकामध्ये होताना दिसतो त्या त्याच पद्धतीने हळदीमध्ये सुद्धा ही एक महत्वाची कीड म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते. त्यानंतर पानातील रस शोषण करणारा ढेकूण ही कीड काही प्रमाणात काही भागापुरती आपल्याला कधी कधी आढळून येते. त्यानंतर खवले कीड ही सुद्धा कीड आपल्याला काही प्रमाणात काही भागात किंवा काढणीनंतर त्या ठिकाणी हळदीच्या कंदावर त्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव करताना दिसून येते. आणि सर्वात शेवटची जी कीड आहे ती सूत्रकृमी ही एक अकीटकीय प्रकारातली कीड आहे, हिचा सुद्धा प्रादुर्भाव कमी जास्ती प्रमाणात काही ठिकाणी दिसून येतो. नेक्स्ट. सर्वप्रथम आपण किडींची ओळख करून घेऊ. यामधील महत्वाची कीड म्हणून आपण खोडकिडा, ज्याला आपण स्टेम बोरर असं सुद्धा म्हणतो, ही एक खोडकीड आहे. ही कीड तशी एरंडीची बोंडअळी म्हणून आपल्याला परिचयाची आहे आणि याच किडीचा प्रादुर्भाव आपल्याला हळदीमध्ये सुद्धा दिसून येतो आणि हा प्रादुर्भाव जुलै ते ऑक्टोबर या दरम्यान दिसून येतो. म्हणजे जवळपास एक महिन्याचं पीक झाल्यानंतर ह्या किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो. या किडींचे पतंग जर ओळखायचे झाले तर पतंग हे आकाराने लहान नारंगी रंगाचे असतात आणि त्याच्या दोन्ही पंखावर काळ्या रंगाचे टिपके आपल्याला स्पष्टपणे दिसून येतात. आणि अळीचा विचार केला तर अळी ही लालसर रंगाची असते आणि तिच्या अंगभर काळे टिपके असतात. अळी खोड आणि हळदीचे कंद त्या ठिकाणी यावर प्रादुर्भाव करते आणि त्या ठिकाणी पानामधील पानं जे आहे त्याची सुरळी करून त्या ठिकाणी छिद्र पाडून आतमध्ये शिरते आणि आतमधील भाग खाते. जेव्हा ते पानाची सुरळी उकलते अशा वेळी त्या ठिकाणी एका ओळीमध्ये आपल्याला छिद्र पडलेले त्या ठिकाणी दिसून येतात. नेक्स्ट. या ठिकाणी आपल्याला हा खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून येतो की हा प्रादुर्भाव झाल्यानंतर जेव्हा पानाची सुरळी आहे ती उकलल्यानंतर किंवा उमलल्यानंतर आपल्याला असे एका ओळीमध्ये छिद्र झालेले दिसतात. यावरून हा खोडकिडीचा प्रादुर्भाव आपल्याला लक्षात येतो. नेक्स्ट. या किडीचं व्यवस्थापन करताना आपण काही दाणेदार कीटकनाशकांचा वापर त्या ठिकाणी करू शकतो, ज्यामध्ये कार्बोफ्युरॉन असेल किंवा कार्बोसल्फान सारखं दाणेदार कीटकनाशक हे पेरते वेळी जमिनीत पेरून दिलं लागवडीच्या वेळी तर त्या ठिकाणी फायदा होताना दिसून येतो. किंवा या किडीचे जे पतंग आहेत त्यांना आकर्षित करून नष्ट करण्यासाठी रात्री सहा ते दहा यावेळेस प्रति एकरी एक या प्रमाणात प्रकाश सापळा जर लावला तर या किडीचे पतंग मोठ्या प्रमाणात त्या सापळ्यात अडकून पडतात आणि आपण त्यांना जमा करून नष्ट केले तर त्यांचा होणारा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी वेळीच रोखता येतो. तसेच आपल्याला जर शेतामध्ये असे प्रादुर्भावग्रस्त झाडे दिसून आली तर ती वेळोवेळी आपण जमा करून नष्ट केली तर हा प्रादुर्भाव कमी होताना दिसून येतो. त्याचप्रमाणे जैविक नियंत्रणामध्ये आपण पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी त्या ठिकाणी करू शकतो किंवा ट्रायकोग्रामा चिलोनिस या परोपजीवी गांधील माशीचे, ज्याला आपण ट्रायकोकार्ड म्हणून सुद्धा म्हणतो आणि हे आपल्याला कुठल्याही कृषी विद्यापीठात उपलब्ध आहेत, तर ते आपण जवळपास चाळीस हजार प्रति एकर म्हणजे जवळपास दोन कार्ड प्रति एकर या प्रमाणात जर शेतात लावले तर त्या ठिकाणी या गांधील माशीद्वारे अंडी अवस्थेतच खोडकिडीची कीड त्या ठिकाणी नियंत्रणात केली जाते. फक्त हे वापर करताना एक काळजी घेणं आवश्यक आहे की लावण्यापूर्वी आणि लावल्यानंतर आठ ते दहा दिवस कुठल्याही पीक प्रकारचं रासायनिक कीटकनाशकाची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी टाळायची आहे. त्यासोबत जर प्रादुर्भाव जास्त असेल तर अशा वेळी आपण रासायनिक कीटकनाशकांचा शेवटचा पर्याय म्हणून वापर करू शकतो, ज्यामध्ये डायमेथोएट दहा मिली किंवा मॅलेथिऑन दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून जर याची फवारणी आपण केली एका वेळी एका कीटकनाशकाची तर आपल्याला ह्या खोडकिडीचं नियंत्रण चांगल्या प्रकारे होतं. नेक्स्ट. दुसरी जी कीड आहे ती पाने गुंडाळणारी अळी. या किडीचा प्रादुर्भाव साधारणपणे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात सुरू होतो आणि नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत दिसून येतो. पतंग हे काळसर किंवा पांढऱ्या रंगाचे असतात आणि या किडीची अळी हिरवट रंगाची असून ती अंड्या बाहेर पडल्यानंतर स्वतःच्या शरीराभोवती पाने गुंडाळून घेते आणि आतमध्ये राहूनच पाने पूर्णपणे खाते. पूर्ण वाढ झालेली अळी ही पानाच्या गुंडाळीतच त्या ठिकाणी कोश अवस्थेत जाते आणि मग त्या कोशातनं पतंग बाहेर पडून मग नंतर परत नर आणि मादी मिलन करून परत अंडे देण्यास त्या ठिकाणी चालू करतात. नेक्स्ट. या किडीच्या व्यवस्थापनासाठी गुंडाळलेली पाने, आळी व कोश आपण जमा करून वेळोवेळी नष्ट केली पाहिजेत आणि रासायनिक कीटकनाशकामध्ये डायमेथोएट तीस टक्के जे कीटकनाशक आहे ते दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून आपण फवारणी केली तर त्याद्वारे आपण या किडीचं नियंत्रण चांगल्या प्रकारे करू शकतो. नेक्स्ट. तिसरी महत्वाची आणि सर्वात घातक कीड जिच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात उत्पन्नात घट येते, या किडीच्या प्रादुर्भावाकडे आपण जर वेळीच लक्ष दिलं नाही तर पन्नास टक्के पेक्षा जास्त पर्यंत त्या ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता असते. अशी ही कीड म्हणजे कंदमाशी. या ठिकाणी आपण पाहू शकतो की मुंगळ्याच्या आकाराचे आणि लांब पायाचे कीड आपल्याला या ठिकाणी शेतामध्ये उडताना दिसून येते किंवा सहजरित्या दिसून येते. यावरून आपण ह्या किडीला ओळखू शकतो. तर असे हे हिचे प्रौढ आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. नेक्स्ट. तर या कंदमाशीचा प्रादुर्भाव हा आपल्याला कधी दिसून येतो तर जेव्हा पावसाळा हा लांबलेला असतो तेव्हा हा हे जे वातावरण आहे ते कंदमाशी माशीसाठी अतिशय अनुकूल असते आणि ज्या ठिकाणी कंदमाशीचे कंद हे आपलं ज्या ठिकाणी हळदीचे कंद हे उघडे पडलेले असतात अशा ठिकाणी जमिनीलगत ह्या माशीचे प्रौढ ते मिलनानंतर अंडी देतात आणि अशा अंड्यातनं पाच ते सात दिवसामधनं लालसर रंगाची लहान लहान किंवा नवजात आळ्या बाहेर पडतात आणि ह्या उघड्या कंदामध्ये त्या ठिकाणी आतमध्ये शिरून त्याच्यावर उपजीविका करतात किंवा पोखरायला चालू करतात. मग अशा कंदामध्ये किंवा गड्ड्यामध्ये त्या ठिकाणी नंतर पोखरल्यामुळे बुरशीजन्य रोगांचा शिरकाव होतो किंवा प्रादुर्भाव होतो आणि सूत्रकृमींचा सुद्धा शिरकाव त्या ठिकाणी होताना दिसतो आणि प्रादुर्भाव जास्त असेल तर अशा वेळी ही जे खोड असेल किंवा आपले जे कंद असतील किंवा ज्याला आपण गुद्दे म्हणतो तर ते मऊ पडतात, त्यांना पाणी सुटतं आणि ते कुजू लागतात. या ठिकाणी आपण पाहू शकतो की कंदमाशीच्या लहान लहान पांढरट रंगाच्या आळ्या आणि त्या ठिकाणी कुजलेले कंद त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतात. आणि ही आळी जर पाहिली आपण तर ही पांढरट रंगाची असते आणि हिचं तोंड हे निमुळतं असतं आणि मागील भाग हा थोडा फुगीर असतो आणि समोरच्या तोंडाला त्या ठिकाणी एक काटा आपल्याला असल्याप्रमाणे दिसतो आणि ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कंदांना पोखरून आतमध्ये प्रादुर्भाव करताना आपल्याला दिसून येते. नेक्स्ट. जास्ती दिवस लांबलेला पावसाळा हा कंदेमाशीसाठी अधिक अनुकूल असतो आणि आपण जर वेळीच लक्ष नाही दिले तर या किडीमुळे आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास टक्के पर्यंत नुकसान होते. ही कीड जुलै ते ऑगस्ट पासून ते पिकाच्या काढणीपर्यंत प्रादुर्भाव आपल्याला होताना दिसतो. म्हणजे जवळपास एक महिन्याचं पीक झालं की ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसायला चालू होतो. जेव्हा आपण शेतामध्ये फिर हळदीच्या शेतामध्ये जाऊ तर आपल्याला सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेला कंदमाशीचे प्रौढ पानावर बसलेले अथवा शेतात उडताना जर सहजरित्या दिसून आले तर आपण आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव चालू झाला आहे असं लक्षात येतं आणि असे मुंगळ्यासारखे उडणारे किडे आपल्याला सहजरित्या त्या ठिकाणी दिसून येतात. नेक्स्ट. या किडीचं व्यवस्थापन आपल्याला सुरुवातीपासूनच करणं गरजेचं आहे, कारण जर एकदा का प्रादुर्भाव झाला तर त्या ठिकाणी या किडीचं नियंत्रण होणं थोडं अवघड जातं किंवा नुकसान ते झालेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीपासूनच या किडीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर लागवडीपूर्वी आपल्याला निरोगी कंदाचीच लागवडीसाठी निवड करायची आहे आणि जर आपण लागवड करणार असाल तर त्यापूर्वी आपल्याला क्विनाल्फॉस पंचवीस टक्के प्रवाही वीस मिली हे दहा लिटर पाण्यात त्याचे द्रावण करायचं आणि जे आपण बेणं किंवा बियाणं हळदीचं वापरणार आहे ते जवळपास पंधरा ते वीस मिनिटं या द्रावणात बुडवून ठेवायचं आणि मगच त्याची लागवड त्या ठिकाणी करायची. त्यानंतर हळदीचं पीक एक महिन्याचं झाल्यानंतर म्हणजे जुलै ते जुलै महिन्यापासून आपण या ठिकाणी शेवटपर्यंत म्हणजे जवळपास ऑक्टोबर महिन्यापर्यंत दर पंधरा दिवसाच्या अंतराने क्विनाल्फॉस पंचवीस टक्के हे जे प्रवाही कीटकनाशक आहे ते जवळपास वीस मिली किंवा डायमेथोएट तीस टक्के प्रवाही हे कीटकनाशक जवळपास दहा ते बारा मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्यासोबत एक चांगल्या दर्जाचे स्टिकर मिसळून त्या ठिकाणी आलटून पालटून आपल्याला फवारणी करायची. म्हणजे या किडीचा प्रादुर्भाव असू अगर नसू तर आपण दर पंधरा दिवसाला ही फवारणी आपल्याला अशा प्रकारचे किडे दिसून आले तर त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. तसेच आपल्या हळदीच्या शेतामध्ये जर उघडे पडलेले कंद असतील तर ते वेळोवेळी मातीने झाकून घेणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजेच वेळेवर हळदीची भरणी करणं गरजेचं आहे. जर आपण कंद उघडे ठेवले तर त्या ठिकाणी हळदीचा कंदमाशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता दाट असते किंवा मोठ्या प्रमाणात तो प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तसेच आपण महिन्यातनं एकदा आपल्या हळदीच्या पिकाला जमिनीतून क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के हे प्रवाही कीटकनाशक जवळपास पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्या ठिकाणी त्याची आळवणी प्रत्येक महिन्याला एकदा एक महिन्याच्या अंतराने करणं आवश्यक आहे, जेणेकरून हा प्रादुर्भाव येण्यापूर्वीच ती कीड नियंत्रणात येईल किंवा आपलं पुढचं होणारं नुकसान त्या ठिकाणी टाळता येईल. म्हणजे या ठिकाणी दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, पंधरा दिवसाच्या अंतराने फवारणी आणि एक महिन्याच्या अंतराने आळवणी, त्यासोबतच लागवड करताना आपण बेणे प्रक्रिया ह्या गोष्टी करून जर आणि कंद उघडे न पडू देणे तर गोष्टी केल्या तर आपल्याला प्रादुर्भाव कमी झालेला दिसून येईल. नेक्स्ट. तसेच आपल्या त्या ठिकाणी आपण जमिनीत पिकाच्या दहा ते पंधरा सेंटीमीटर अंतरावर दाणेदार स्वरूपात कार्बोफ्युरॉन तीन टक्के जे आहे दाणेदार ते वीस ते पंचवीस किलोग्रॅम प्रति हेक्टर पाच ते सात सेंटीमीटर खोलीवर मिसळलं तर एकशे पाच ते एकशे पस्तीस दिवसापर्यंत त्याचा उपयोग करता येतो. तसेच कंदमाशीमुळे कंदकूज झाली असेल तर मुख्य कीटकनाशकासोबत तज्ज्ञांच्या शिफारसीने किंवा सल्ल्याने आपण एका बुरशीनाशकाची मिसळून आळवणी केलेली त्या ठिकाणी फायदेशीर आहे. की कंदमाशी सुद्धा नियंत्रणात येते आणि कंदकूज सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला आटोक्यात आणता येते. त्यासोबतच आपण एकरी दोन ते तीन पसरट तोंडाची भांडी वापरून त्या ठिकाणी एका भांड्यात एरंडीचे बी जवळपास दोनशे ग्रॅम हे बी घेऊन त्याचा भरडा करायचा आणि त्यामध्ये जवळपास एक ते दीड लिटर पाणी टाकायचे आणि हे मिश्रण जे आहे ते आठ ते दहा दिवस त्या ठिकाणी आंबवायचे आहे आणि अशा मिश्रणाकडे ह्या कंदमाशीचे प्रौढ मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात आणि हे जर मिश्रण आपण शेतामध्ये असं पसरट भांड्यात ठेवलं तर त्यामध्ये पडून ते <coughs> नष्ट होतात. तसेच हळद पीक काढल्यानंतर आपल्या शेतात राहिलेले जे पिकाचे अवशेष असतील किंवा सडके कंद असतील ते आपण जमा करून नष्ट करणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढच्या हंगामात आपल्याला त्याचा प्रादुर्भाव होणार नाही. अशा प्रकारे कंदमाशीचा प्रादुर्भाव वेळेस लक्ष देऊन आपण व्यवस्थापनाविषयी योग्य उपाययोजना केल्या तर आपल्याला कंदमाशीमुळे होणारे नुकसान टाळता येतं. हे ज्या वरच्या सर्व शिफारसी आहेत त्या ला केंद्रीय कीटकनाशक मंडळातर्फे लेबल क्लेम नसलं तरी विद्यापीठ शिफारसीमध्ये त्याचे संशोधन निष्कर्ष दिलेले आहेत, त्यामुळे आपण त्याचे वापर जरूर करू शकतो. नेक्स्ट. त्यानंतरची महत्वाची कीड जी आहे ती हुमणी. ही कीड या किडीची आळी जी आहे ती सुरुवातीच्या काही दिवस सेंद्रिय पदार्थावर उपजीविका करते आणि नंतर जेव्हा पीक उपलब्ध झालं किंवा हळदीसारखं पीक उपलब्ध झालं तर मुळांवर त्या ठिकाणी कुरतडून प्रादुर्भाव करते आणि जास्त प्रादुर्भाव झाल्यानंतर कंदही त्या ठिकाणी कुरतडल्याचे दिसून येते आणि मुळं कुरतडल्यामुळे हळदीचं पीक पिवळं पडतं, त्या ठिकाणी ते हळूहळू वाळू लागतं आणि जर आपण त्याला अलगद उचलण्याचा प्रयत्न केला तर ते उपटून सहजरित्या बाहेर येतं. यामुळे त्या मोठ्या प्रमाणात नुकसान या हुमणीमुळे होण्याची शक्यता असते. नेक्स्ट. याच्या व्यवस्थापनासाठी चांगलेच जे आपण शेणखत वापरतो ते रापलेले शेणखत किंवा जास्त चांगले कुजलेले शेणखतच वापरावे, ताजे शेणखत त्या ठिकाणी वापरू नये. तसेच आपण क्लोरोपायरिफॉस वीस टक्के प्रवाही हे कीटकनाशक तीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून त्याची आळवणी जर केली तर त्याद्वारे आपल्याला ही हुमणी कीड चांगल्या प्रकारे व्यवस्थापनात येते. तसेच जमिनीत ओल असताना आणि हवेत आर्द्रता असताना आपण परोपजीवी बुरशी मेटारायझियम ॲनोसोपोली ही जी जैविक बुरशी आहे, बुरशीयुक्त कीटकनाशक कीटकनाशक आहे ज्याचा वापर आपण चार किलो प्रति एकर या प्रमाणात जर केला तर ही बुरशी ह्या हुमणीच्या आळ्यांमध्ये एक प्रकारचा रोग निर्माण करून त्यांना मारते आणि या बुरशीचे जे बीजाणू आहेत ते जमिनीत पसरत जातात आणि नवीन नवीन आळ्या शोधून त्यांच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी रोग निर्माण करून मारतात. त्यामुळे कीटकनाशक, रासायनिक कीटकनाशकापेक्षा सुद्धा खूप चांगल्या प्रकारे या मेटारायझियमचा वापर करून आपण हुमणी कीड नियंत्रणात आणू शकतो. तर त्याच्यामुळे फक्त याच्यासाठी एकच अट आहे की जमिनीत ओल असणं आवश्यक आहे आणि हवेत आर्द्रता म्हणजे सध्याचं जे वातावरण आहे पावसाळ्यातलं त्यावेळेस ही बुरशी खूप चांगल्या प्रकारे काम करते, म्हणून शेतकऱ्यांनी याचा वापर जरूर करावा. आणि ही बुरशी आपल्याला जवळच्या कृषी विद्यापीठात त्या ठिकाणी नाममात्र दरामध्ये उपलब्ध आहे. नेक्स्ट. पानातील रस शोषण करणारा ढेक ढेकून ही एक रस शोषण करणारी कीड आहे. या किडीचे पिल्ल आणि प्रौढ दोन्ही पानाच्या पाठीमागे राहून पानातील रस शोषण करतात. त्यामुळे प्रादुर्भावग्रस्त पाने हे तांबूस पिवळसर रंगाची दिसून येतात आणि वरून जर पाहिलं तर आपल्याला ते थोडीशी पातळ झालेली पानं सहजरित्या दिसून येतात. तेच पान उलट करून पाहिले तर त्या ठिकाणी पिल्ल आणि प्रौढ रस शोषण करताना आपल्याला आढळून येतात. तर प्रादुर्भाव फार याचा कुठे दिसून येत नाही. जर दिसून आला तर आपल्याला आंतरप्रवाही प्रकारातलं डायमेथोएट सारखं कीटकनाशक फवारून सुद्धा यांचं नियंत्रण करता येतं. नेक्स्ट. याच्या व्यवस्थापनासाठी निरोगी बेणं वापरणं आवश्यक आहे. पीक तणविरहित ठेवणं आवश्यक आहे. हळद कंद मॅलेथिऑन च्या द्रावणात तीस मिनिटं बुडून त्यानंतर सुकून त्याची लागवड अथवा साठवणूक केली तर हा कीड त्या ठिकाणी प्रादुर्भाव कमी प्रमाणात होताना दिसतो. आणि फवारणीसाठी आपल्याला डायमेथोएट दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून जर फवारणी केली तर त्याद्वारे सुद्धा हे ढेकून आपल्याला व्यवस्थापन करता येतं. नेक्स्ट. खवले कीड ही सुद्धा एक रस शोषण करणारी कीड आहे. शेतात झाडातील किंवा साठवणीतील कंदामध्ये ही रस शोषण करताना आपल्याला दिसून येते. परिणामी कंद हे सुकतात, कोरडे होतात, तसेच कंदावर त्या ठिकाणी पांढरट डाग आपल्याला झा पडलेले दिसून येतात. प्रादुर्भावाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पांढऱ्या रंगाचे खवले कीड हे कंदावर विखुरलेले असतात. नंतर ते वाढत्या कोंबाजवळ त्या ठिकाणी एकत्र येतात आणि प्रादुर्भाव करतात. आणि जेव्हा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात असतो किंवा जास्त असतो अशा वेळी कंद कोंब सुकतात आणि शेवटी पूर्ण कोंब त्या ठिकाणी सुकून जातं आणि त्यामुळे आपल्याला उगवण क्षमतेवर परिणाम होतो आणि आपल्याला उत्पन्नात घट येण्याची शक्यता असते. नेक्स्ट. याच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा आपल्याला निरोगी बेणं वापरणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच बेन प्रक्रिया ज्याच्यामध्ये मॅलाथियन अथवा क्लोरोपायरिफॉसची बेन प्रक्रिया करून लागवड करा किंवा साठवणूक केलेली आपल्याला फायद्याची आहे. आणि व्यवस्थापनासाठी ढेकणाप्रमाणेच याला डायमेथोएट जे तीस टक्के प्रवाही आहे ते दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी केलेली आपल्याला फायदेशीर दिसून आलेली आहे. नेक्स्ट.
सूत्रकृमी ही सुद्धा एक अकीटकीय प्रकारातली कीड आहे. ही कीड मुळावरील अतिशय लहान प्रकारातली किंवा सूक्ष्म प्रकारातली कीड आहे. ती डोळ्या सहज आपल्या उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. ती हळदीच्या मुळावर गाठी तयार करते. जमिनीतील पिकांच्या मुळाभोवती राहून सुईसारख्या अवय तिच्या तोंडाच्या अवयाने त्या ठिकाणी मुळातील रस शोषण करते, त्यामुळे पिकाची वाढ खुंटते. प्रथम पिकाचा शेंडा मलूल होऊन पिके पिवळे पडून झाड त्या ठिकाणी मरू सुद्धा शकते. कालांतराने त्या ठिकाणी हळदीच्या कंदामध्ये ती प्रवेश करते आणि परिणामी कंद ला पोखरल्यामुळे त्या ठिकाणी कंद सोडू लागतात आणि आपल्याला त्या ठिकाणी उत्पन्नात घट येऊ शकते किंवा नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. नेक्स्ट. याच्या सूत्रकृमीच्या व्यवस्थापनासाठी कमीत कमी साठ दिवस जमीन उन्हाळ्यात तळपू देणं आवश्यक आहे, जेणेकरून याच्या ज्या सुप्त अवस्था आहेत त्या ठिकाणी नष्ट होतील. तसेच व्यवस्था या सूत्रकृमींच्या व्यवस्थापनासाठी जैविक बुरशी नाशक जसं ट्रायकोडर्मा ही जी भुकटी आहे ती जवळपास दोन किलो प्रति एकरी दोनशे पन्नास किलो शेणखतामध्ये मिसळून जर वापरली तर त्याच्यात त्या ठिकाणी फायदा होतो या सूत्रकृमीच्या नियंत्रणासाठी. किंवा आपण शिफारसीतील कीटकनाशकाचा जमिनीत योग्य प्रमाणात वापर केला तरी त्या ठिकाणी फायदा होताना दिसतो. भरणीच्या वेळी आपण निंबोळी पेंड आठ क्विंटल प्रति एकरी या प्रमाणात जर वापरली तर आपल्या सूत्रकृमीचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि हळद पिकाच्या सभोवताली आपण झेंडू सारखं जर पीक लावलं तर हे सूत्रकृमीसाठी सापळा पीक म्हणून त्या ठिकाणी काम करतं आणि ज्या शेतामध्ये झेंडूची लागवड आहे अशा ठिकाणी हा सूत्रकृमीचा प्रादुर्भाव कमी झालेला दिसून आलेला आहे. नेक्स्ट. यामध्ये आपण कीड आणि रोगाच्या व्यवस्थापनासाठी काही महत्त्वाच्या बाबी आहेत. त्याच्यामध्ये उन्हाळ्यातली खोल नांगरट अत्यंत महत्वाची आहे. कमीत कमी साठ दिवस जमीन उन्हाळ्यात तळपू देणं महत्वाचं आहे. हळदीची लागवड ही बेडवरच करावी, जेणेकरून कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी राहील, कारण त्या ठिकाणी हवा आणि सूर्यप्रकाश हा खेळता राहील, त्यामुळे किडींचा प्रादुर्भाव कमी होताना दिसतो. लागवडीसाठी निरोगी बेनच वापरावं. त्या ठिकाणी निंबोळी पेंडीचा वापर आपण अवश्य करावा. लागवडीच्या वेळेस बेण्यास कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची प्रक्रिया करूनच लागवड करावी. ही जर नाही केली तर आपल्याला प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो आणि जर आपण केलेली असेल तर पुढचा होणारा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो किंवा होतच नाही. पीक वेळोवेळी तणविरहित ठेवावे. हळद पिकात पाणी साचू देऊ नये आणि वेळोवेळी चर काढून साचलेल्या पाण्याचा त्या ठिकाणी निचरा करणे आवश्यक आहे. या सर्व बाबींकडे जर आपण लक्ष दिलं तर निश्चित आपल्याला कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव हळदीमध्ये कमी होतो. नेक्स्ट. तसेच शिफारसीतील वेळेवर हळदीची भरणी करणे आवश्यक आहे, त्यामुळे सुद्धा किडींपासून याचा बचाव होतो. प्रादुर्भावग्रस्त पाने असतील किंवा पिकांचे अवशेष असतील ती वेळोवेळी जमा करून नष्ट करणं गरजेचं आहे. कंदमाशी हुमणीकिडीचा प्रादुर्भाव असलेल्या ठिकाणी शक्यतो शेतकऱ्यांनी मिळून सर्वांनी मिळून कमीत कमी दोन ते तीन वर्ष सामुदायिकपणे या किडींचं नियंत्रण किंवा व्यवस्थापनाच्या उपाययोजना कराव्या. हळदीनंतर परत हळदीसारखं पीक किंवा अद्रक किंवा आल्यासारखं पीक त्या ठिकाणी सलग त्याच क्षेत्रामध्ये घेऊ नका. पिकांची फेरफालट त्या ठिकाणी आवश्यक आहे. कीटकनाशकांचा वापर करताना हा आलटून पालटूनच करावा. एकापेक्षा जास्त कीटकनाशकाचा वापर मिसळून त्या ठिकाणी टाळावा. फवारणी करताना दरवेळी उच्च दर्जाचे स्टिकरचा वापर करावा, कारण हळदीचं पीक किंवा जे पानं आहेत ती जरा चोपट असतात, त्यामुळे त्या ठिकाणी स्टिकरचा वापर केला तर कीटकनाशकाचा प्रभावी वापर त्या ठिकाणी होताना दिसतो. आणि जैविक निवष्टाचा ज्याच्यामध्ये मेटारायझिम असेल, ट्रायकोडर्मा असेल, याचा वापर मोठ्या प्रमाणात करावा, म्हणजे कमी खर्चामध्ये प्रभावीपणे आपण या किडींचे नियंत्रण करू शकतो. नेक्स्ट. तर या ठिकाणी एक हे मोबाईलचं ऍप्लिकेशन आहे जे की वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने त्या ठिकाणी तयार केलेले. तर आपण गुगल प्ले स्टोअर मध्ये जाऊन ह्या ऍपचा सुद्धा वापर त्या ठिकाणी डाउनलोड करू शकतो, ज्याच्यामध्ये लागवडीपासून काढणीपर्यंत सर्व इत्यंभूत माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. नेक्स्ट. धन्यवाद. एक थोडक्यात हळदीची कीड व्यवस्थापन कसं करायचं याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त आपले काही त्या ठिकाणी अडचणी असतील तर दिलेल्या क्रमांकावर आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण केलेल्या मार्गदर्शनाचा शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होईल.
हम्म.
कृषी विभागामार्फत मी आपले खूप खूप आभार मानते आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.